शिवाजी महाराज की. जोरात जरा जोरात. एक अर्ध्या तासात आपण छत्रपती शिवाजी महाराज की. येळकोट येळकोट. ज्यांच्या डोळ्यातून अश्रू येते त्यांचे अश्रू पुसणारे आमचे नेते, माझे मोठे बंधू आदरणीय भाऊ, परवा फोन केल्यानंतर भाऊंना काल फोन केल्यानंतर दुसऱ्या मिनिटाला भाऊंनी या ठिकाणी तारीख दिली. असे राव दादांचं चिन्ह घड्याळ आहे, त्या घड्याळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून आपण सर्वांनी दादांना भरघोस असं मताने दादांना विजयी करावे असे या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. खऱ्या अर्थानं ह्या महाराष्ट्रामध्ये हे जे महायुतीचं सरकार झालं, महायुती एकत्र आली आणि महायुतीमध्ये घटक पक्षांना सुद्धा आपल्यासारख्या छोट्या छोट्या संघटनांना त्या ठिकाणी एकत्र केलं. आपली संघटना गेल्या 10 वर्षापासून काम करते. आपल्या समाजाचे जे बहुजन समाजाचे कामं होते त्याच्यामध्ये प्रामुख्याने आपण त्या ठिकाणी पहिलं रामोशी बेडर बेरड समाज घेतला, कारण ह्या समाजाचं पहिलं ज्या जातीमध्ये मी जन्माला आलो त्या जातीचा पहिला विषय घेणं गरजेचं होतं. गरजेचं याच्याकरता होतं, जर रामोशी समाजामध्ये मी जन्माला आलो, जर त्या समाजाचे प्रश्नच मी सोडवले नाही तर मी माझ्या मातंग समाजाला सांगू शकत नाही, माझ्या बौद्ध समाजाला सांगू शकत नाही, माझ्या कोळी समाजाला सांगू शकत नाही, माझ्या बौद्ध मातंग समाजाला सांगू शकत नाही. 18 पगड जाती या ठिकाणी आहेत, या ठिकाणी मी कुणाला सांगू शकत नाही. म्हणून पहिलं जे रामोशी समाजाची कामं होती स्वातंत्र्य काळानंतर जे कामं कुणीही करू शकलं नाही, रामोशी समाजाला गुन्हेगार बनवायचं काम केलं, रामोशी बेडर बेरड समाजाचा फक्त वापर करून घेण्याचं काम केलं आणि त्या ठिकाणी 10 वर्षापूर्वी ह्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब झाले आणि ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी झाले आणि आमचे जेवढे प्रश्न होते हे सर्व प्रश्न त्या ठिकाणी सुटल्या गेले. खऱ्या अर्थानं रामोशी बेडर बेरड समाज व बहुजन समाज या ठिकाणी आपल्याला सांगतो की ह्या महाराष्ट्राचं नेतृत्व आदरणीय देवेंद्रजी ह्या ठिकाणी आपल्याला अशी व्यक्ती मिळाली आहे की ज्यांच्या पुढं जात धर्म काहीही नाही. जी व्यक्ती गरीब आहे, जी व्यक्तीला गरज आहे, ज्या व्यक्ती अडचणीत आहे, जो समाज अडचणीत आहे, त्या समाजाच्या डोक्यावरती हात ठेवणारी ही व्यक्ती आहे आणि अशा व्यक्तीचा हात आपल्या डोक्यावरती आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी भाऊ मी आपल्याला सोडी म्हणून गाव आहे आणि ह्या न्हावऱ्यामध्ये अनेक मला प्रेम मिळालं. जिल्हा परिषद याच्यामध्ये अपक्ष म्हणून उमेदवार या ठिकाणी मी जिल्हा परिषदला उभा राहिलो. राजू कोरेकर पंचायत समितीला उभं राहिले आणि वरती आमचं एक म्हणजे लंगडं गोडं म्हणजे थोडक्यात आमचं वरती पंचायत समितीचं एक सीट त्या ठिकाणी उभं राहू शकलं नाही, म्हणून त्या ठिकाणी हे झालं. त्याच्यामध्ये फक्त भाऊ जिल्हा परिषदला अपक्ष उमेदवार म्हणून मी होतो. त्या ठिकाणी 280 मतांनी मी या ठिकाणी पराभूत झालो आणि एवढं प्रेम या ठिकाणी दिलं. पण 10 वर्षापासून भाऊ थोडा संपर्क कमी झालेला आहे. माझ्या या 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 नावऱ्यामध्ये ही जी गल्ली आहे 1700 मतदान भाऊ या ठिकाणी आहे आणि ही लोक जी आहेत किंवा या नावऱ्यामध्येही आहेत की याच्यामध्ये एकही मतदान बाजूला कुठं जात नाही, कारण जेवढी ताकद या ठिकाणी आहे व्यासपीठावरती सर्व बहुजन समाजाचे नेते या ठिकाणी बसलेले आहेत. त्यामुळं या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो की याचं इतक्यापर्यंत आपल्याला त्रास झाला, पण खऱ्या अर्थानं मी सांगतो की याच्यामध्ये जर माझ्या पाठीमागं ह्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी नसते तर त्या ठिकाणी मला आत्महत्या करण्याचा त्या ठिकाणी मी करावा लागली असती. आज तो नेता आमच्या मागं आहे, आमच्या डोक्यावरती त्याचा हात आहे आणि त्या नेत्याने ही संघटन बनवलेलं, त्या नेत्याने महायुती बनवलेली आहे. म्हणून आपण सर्वांना माझी विनंती आहे की आपण ह्या येणाऱ्या याच्यामध्ये इलेक्शनमध्ये आपण दादांच्या पाठीमागे राहावं अशी मी विनंती करतो. आज आपण साहेबांचे राईट हँड मानले जातात. साहेब जसं सांगन त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी बोलले तर ते ऐकले जातात. आपण खूप मोठं या ठिकाणी हे आहे की याच्यामुळं आपल्याला या ठिकाणी आमंत्रित केलंय भाऊ. मी असं या ठिकाणी आपल्याला विनंती करतो की आमच्या ह्या सर्व बहुजनांचा म्हणजे 18 पगड जातींचा भाऊ आपण वकिली स्वीकारावी. इथून पुढच्या काळामध्ये आमचा वकील म्हणून भाऊ त्या ठिकाणी देवेंद्रजींसमोर आमचं गाऱ्हाणं मांडावं. जे जे प्रश्न आमचे तुमच्या पुढे येतील ते देवेंद्रजींपासून सोडून देण्याचा आमचा प्रयत्न करावा असं या ठिकाणी सांगतो. आणि मी सर्वांच्या वतीने या ठिकाणी आपल्याला शब्द देतो की खऱ्या अर्थानं आजपर्यंत आम्ही 2 पैशाच्या पाठीमागं पडलो. इलेक्शन आले की 200, 500, 1000 रुपये दिले की आपण सगळ्यांना विसरून जातो. आणि भाऊ 8-10 वर्ष झाले या ठिकाणी आपण संपर्क कमी केलेला आहे, मी बाकीचा कुठे हे केलेला नाही. तर मी या ठिकाणी आपल्या सर्वांना, माझ्या माता भगिनींना सर्वांना या ठिकाणी सांगतो की इथून पुढच्या काळामध्ये मी न्हावरा असन किंवा शिरूर तालुका असन किंवा शिरूर हवेली असन, ह्या सर्वमध्ये मी आपल्याला कमीत कमी जास्तीत जास्त वेळ आपल्याला देण्याचा प्रयत्न करेन आणि माझ्या समाजाच्या सर्व बहुजन समाजाचा जो प्रश्न आहे हा सोडवण्याचा प्रयत्न करेन. फक्त आता आपण मला या ठिकाणी शब्द वर हात करून द्यायचा आहे की आपण सर्वांनी वर हात करा. आपण आप सर्वांनी या ठिकाणी मला शब्द द्यायचा आहे. आपण कुणीही येऊ द्या, याच्यामध्ये ते काम करतात, त्यांचं काम फक्त ऍक्टिंग करायचे आहे, पण चार काळामध्ये दादांच्या पाठीमागं, घड्याळाच्या पाठीमागं आपण उभे राहणार ना सगळे. आपण घड्याळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून.